कमिटीची काय झाली त्याची आम्हाला कुणालाही कल्पना नाही किंवा आमचा कुणी प्रतिनिधी किंवा कुणी आमचा सकल मराठा समाजातला एकही माणूस तिथं गेलेला नाही. त्याच्यामुळे SP साहेबांनी काय सांगितलं किंवा कुणी काय ऐकलं, कुणी राजकीय नेत्याने काय म्हणलं ह्याच्याशी आमचा काही संबंध नाही आणि आमच्या निर्णयावर आम्ही ठाम आहोत. आम्ही इथं आमचं शांततेत आंदोलन चालू आहे आणि ती कायम आमचं शांततेतच आंदोलन चालणार आहे आणि आम्ही कुठेही जाणार नाही. उद्या मनोज दादांनी सांगितलेलं आहे, छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती उत्साहात साजरी होऊ द्या, आमचा कुणालाही अडथळा नाही. इथल्या जी काही संयोजक आयोजक जी काही जयंती करणारे धाराशिव शहरातील जे शहरवासी अध्यक्ष उपाध्यक्ष असतील त्यांना आमची अडचण होणार नाही, त्यांनी आमच्या अडचणीत वाढ करायची नाही. आणि दुसरा मुद्दा, कुठल्याही राजकीय खासदार आमदार सर्व पक्षीयांना आम्ही विनंती करून सांगतो, तुम्ही इथं येऊन आमच्या भावना भडकवू नका, आम्ही तुम्हाला इथं येऊ देणार नाही. कारण तुम्ही कुठल्याही आमदारानं ह्यानं अधिवेशन पुढे ढकललं, तुमचं काय झालं, तिथं आमचा माणूस रोज मरायला लागलेला आहे, तरी सुद्धा तुम्ही दखल घेतलेली नाही. त्याच्यामुळे आम्हाला बी तुमची गरज आता उरलेली नाही. कुणी बी सर्वसामान्यांनी या जयंतीच्या आयोजकांनी या इथं पूजा करा, कार्यक्रम करा, आमची कुणाला कसलीही अडचण होणार नाही. आणि आम्हाला इथून कुणीही बळजबरीनं हलवायचा किंवा कुठलं बळ वापरायचा किंवा प्रशासनाला सुद्धा आमची विनंती आहे की आमचा तुम्ही शेजारच्या दुकानदाराला सुद्धा विचारा, आमचा कुणालाच त्रास नाही, एवढं शांततेत आहे. आज पोलीस प्रशासनाचे 4 कर्मचारी रात्र दिवस इथं बसून असतात, निवांत मोबाईलवर बघायत बसतात, कारण त्यांना आमचा त्रासच नाही, आमचा कुणाचा त्रास नाही. आमचं शांततेत आंदोलन चालू आहे, आमचं शांततेत आंदोलन चालू द्या आणि आम्ही आमच्या भूमिकेवर ठाम आहोत. आम्ही हलणार नाही, आमची बैल हलणार नाही किंवा आमच्या बैलगाड्या हलणार नाही. त्याच्यामुळं बलपूर्वक जर तुम्हाला आम्हाला हलवायचं असलं तर आमच्या बैला सकट आम्हाला कुठं बी तुरुंगात नेऊन टाका, आमच्यावर केसेस करा. शांततेत आम्ही हाव, शांततेत बसलाव, आम्ही शांततेतच इथं बसणार आहोत. तुमच्या शासनाच्या दरबारात आम्हाला न्याय मिळाला नाही म्हणून आम्ही आमच्या बापाच्या दारात येऊन इथं बसलाव. 100 निवेदनं दिली, ट्रॅक्टर आणून दिली, चालत येऊन दिली, बायका लेकरं आणून दिली, तरी तुम्ही आमची निवेदनाची दखल घेतली नाही. एक बाप तिथं मरायला, एका बापाच्या दारात आम्ही बसलाव. जी काय न्याय होईल ती हितच होईल. त्याच्यामुळं आम्हावर कोणीही त्रास देऊ नका, आम्हाला आमचा कोणाला त्रास नाही. नाहीतर जे काय उद्रेक होईल त्याला सर्वस्वी शासन, पोलीस डिपार्टमेंट सगळी जिम्मेदार आहोत. आणि आम्ही आता मरायला बी मारायला बी तयार आहोत. ही गोष्ट अगोदर तुम्ही हसून मनात धरा.
4 दिवस या ठिकाणी आंदोलन केलं. 4 दिवसामध्ये काय काय उपक्रम राबवले आहेत आपण?
आम्ही इथं सगळे सांस्कृतिक उपक्रम राबविले. जो रोज रात्री कीर्तनाचा आहे, आता सुद्धा भजन झालंय, आज संध्याकाळी सुद्धा आराध्याचा कार्यक्रम आहे.
चालू आहे. आम्ही काय इथं समाज उपयोगी कार्यक्रम घेतलेत आणि आमचा कोणाला त्रास नाही. आम्ही वाहतुकीची कोंडी केलेली नाही, काय नाही. सर्वसामान्य नागरिक आहो, आम्हाला आमचा अधिकार आहे आमच्या बापापाशी इथं चौकात येऊन बसायचा. उद्या तुम्हाला कार्यक्रम करायला सुद्धा आम्ही आमची परवानगी आहे का? आम्ही काय कोणी हुकुमशाही नाव की बाबा आम्ही शेताहून तुम्ही येऊ नका असं बी नाही. फक्त राजकीय नेत्यांनी, आमदारांनी आज 130-150 तरुणांनी इथं रक्तदान केलंय. रक्तदानासारखं श्रेष्ठ दान इथं दिलंय आम्ही. म्हणजे काय आम्ही निवळच आडमुठण येडावून इथं येऊन बसलाव असं बी नाही. ह्याची दखल घ्या. पहिल्या दिवशी तर उन्हात बसलाव, 6 तासानं तहसीलदार आलं, 9 तासानं SP साहेब आलं. का हो तुमच्या एखाद्या मंत्र्याचा दौरा असला तर 2-2 दिवस तुम्हाला बायका लेकरा जायला येत नाही, 24-24 तास इथं बंदोबस्ताला येत आहो. हा, ह्याच्या माझ्या भावानं पोटतिडकीनं भाषणात सांगितल्यावर तुम्ही दुसऱ्या दिवशी इथं ॲम्ब्युलन्सची व्यवस्था केली. मग एवढं दुर्लक्षित तुम्ही आम्हाला करायला आहो म्हणल्यावर तुमचं दुर्लक्ष आहे तर दुर्लक्षित राहू द्या ना. आता तर कशा लक्ष घालायला आहो तुम्ही? एक दिवसासाठी 2 दिवसासाठी आंदोलक हलणार आहेत म्हणजे आम्ही कुठं सुद्धा हलणार नाही, कुठं सुद्धा जाणार नाही. आणि तुम्हाला आम्हाला हलवायचं असलं तर आमच्या बैल बारदाण्यासहित हलवा, आमची कुठं यायची तयारी आहे. पण आम्ही शांततेत आहोत, शांततेत राहू द्या आणि उत्साहात जयंती साजरी करा. आणि नाहीतरी मनोजदादांनी सांगितले आमचं कुठंही रस्त्याची अडवणूक होणार नाही तुम्हाला. आम्ही फक्त ही चौक धरला, ही चौक सोडणार नाही, ही भूमिका ठाम आहे.
मनोज जरांगे पाटील यांनी शिवजयंती हे मोठ्या उत्साहात साजरी करा आणि विद्यार्थ्यांना शाळेत जाण्यासाठी अडचण होऊ नये नाही यासाठी रस्ते मोकळे करू नये म्हणून त्यांनी सांगितलं आज पत्रकारांमध्ये.
आमचे मनोजदादाचा आमचा एकच नेता आहे मनोजदादा. मनोजदादांनी जे आम्हाला सांगितलंय ते आम्ही इथं लाईव्ह पत्रकार परिषद इथं बोंग्यावर सगळ्याला ऐकवले आहे. आमचा कुठलाही रस्त्याची आम्ही अडवणूक करणार नाही. गरज पडली तर इथं 100 स्वयंसेवक पोर आहे, ते कुण्या बी विद्यार्थ्याला इथं या, तुम्हाला तिथं पोच केलं जाईल तुमच्या शाळेवर परीक्षेसाठी. आणि दुसरी गोष्ट, अगदी उत्साहात शिवजयंती ही छत्रपती शिवाजी महाराजांची अगदी उत्साहात साजरी झाली पाहिजे. त्याच्यासाठी आम्ही ही पर्यायी रस्ता तुम्हाला दिलाय. मध्यवर्ती शिवजयंतीवाले, शिवराज्याभिषेक शिवजयंतीवाले, तुम्हाला एवढं सगळं पटांगण आहे. तुम्ही बी या, तुम्ही बी कार्यक्रम करा, तुमचे कार्यक्रम आम्ही बी बघू. का आम्हाला बघू वाटणार आहेत का? आम्ही काय एकच कोपरा धरलाय ना, मग आम्हाला इथं शांततेत बसू द्या. आम्ही तुम्हाला, तुम्ही आमच्यापाशी या विनंती करा, नाहीतर नका करू. तुम्ही आल्यावर बी आम्ही तुम्हाला सहकार्यच करणार. तुम्ही बी मराठ्याचं जाऊ की, आणि नसलं तरी सर्व जातीय धर्मियांनी बी करायला आम्ही त्यांना सहकार्यच केलेलं आहे की आजपर्यंत. जयंतीला कोण अडवणार आहे? सांस्कृतिक कार्यक्रम करा, जयंती करा, पण आम्ही इथून हलणार नवीन निर्णय ठाम आहे.
या ठिकाणी मध्यवर्ती शिवजयंतीचा कार्यक्रम आहे, त्यासाठी जागा मोकळी देणार करून आपण.
आम्ही जेवढे आमच्या ज्यानं शक्य होईल आमच्या बैलांना बैलगाड्याला न त्रास होऊ द्या, आम्ही तुम्हाला त्रास होऊ द्यायला का नाही. मग तुम्ही बी तुमच्या जाचकाठी आमच्यावर कुठले बी लादू नका. आम्ही तुम्हाला सहकार्य तयार करायला तयार आहोत का नाही? तुम्ही बी आमच्यासोबत सहकार्याची भावना मनात ठेवून इथे या.
नाहीतर उगाच यायचं तुम्ही इकडं हटवा आणि तुमची बैलच तिकडे घ्या, तसलं जमणार नाही अजिबात. आम्ही तुमच्या आधी इथून बसलाव, तुम्हाला 15 तारखेपासून कळत नव्हतं का? बैल इथे येऊन बसले ती येऊन बोलावं, आमचा कार्यक्रम आहे. तर आता 2 दिवसात तुम्ही आम्हाला इथून म्हणजे तुम्ही इथं काय करायला माहिती आहे का, तुम्ही इथं येऊन आमचं आंदोलन मोडीत काढायला हवं. तरी बी आम्ही शांततेत सांगालो तुम्हाला, शांततेतच सांगणार आहोत की तुम्हाला सहकार्य करायला आम्ही तयार आहोत. फक्त तुम्ही सहकार्याच्या भावनेने इथे या, दंडमशाहीच्या भावनेने इथं आलाव की मग त्याचा उद्रेक होईल.
ओके. काय भावना आहेत नेमक्या आपल्या?
आम्हाला शिवजयंती पाहिजे ती वाट मागायला ती तुम्हाला एक साईड फक्त साधे रोडची एक साईड मिळेल. त्याच्या इथं तुम्ही आम्ही इथं एक सुद्धा कुठलं हलवणार नाही आणि इकडं जा तिकडं जा कुणाचा आम्ही काय बांधील नाही, कुठला कुणाचा रुपया घेतला ना, आम्ही इथून जाणारच नाही.
मामा, आपण शेतकरी आहात, आपण शेतातले कामं सोडून बैलगाडी घेऊन इथं आलात, काय भावना आहेत तुमच्या नेमक्या?
हा, आम्हाला इथून आरक्षण घेऊनच जायचंय.